तर मिरची मार्केटमध्ये आपल्यासोबत शेतकरी आहेत. तर दादा, तुम्ही कुठले आहेत?
सावरगाव मस्के.
सारखं मस्के. तर तुम्ही आज मार्केटला किती मिरची आणली होती?
गाडी आणली सर बोलेरो भरून.
हा.
तर बी भावा गेली.
तरी काय रेट पडला?
2500 2600 गुंटरो घेतच नाही.
म्हणजे खरा माल होता का?
हो, खराब नाही, सुपर बी नाव नाही. व्यापाऱ्याला व्यापार लोक एकी करते आणि आम्हाला शेतकऱ्याला हे करते.
किती मिरची लावलेली आहे?
या वर्षी 30 गुंठे लावलेली मी लावलेली, पण या वर्षी जरा व्हायरस वेळली साऱ्या. या वर्षी काही नाही, मिरची बी चांगली नाही तर आज तुम्हाला सांगू, आज ही मिरची ही मिरचीला आज आज होईल काही खार नाही आला. पुढचं बोलू का? नाही, मग तेच मला काय असं पुढचं बोला माझं ते नाही म्हणणार. ही बुरशी येईल असली अशी, हिला काही बुरशी येईल नाही, हिचं काही अडचण नाही. आज खर्च बी जास्त झाली, बुरशी येईल नाही ना. ही मिरची आता याला बुरशी नाही, ही भाव चांगली मिरची नाही का ही? हे या ना या ना बरोबर भाव घ्यायला पाहिजे ना. ही मिरची सध्या आज रोजी समजा ते 4000 3200 काही म्हणून राहिले, काही हो काही 2500 म्हणते, 15 म्हणते. वरून निसर्ग आला तर काय आता शिल्लक भाव कमी करते आणखीन. आज हे एवढं एवढं म्हणणं आहे, बाकीच काही.
बरं, तुम्हाला काय वाटतं, साधारणपणे किती भाव असायला पाहिजे मिरचीला?
मार्केट नाही तसं माझं नाही म्हणणं. एक मला काय असं, ही मिरची पहिल्या ना हीच मिरची
5 ते 4 हजार रुपये भाव पाहिजे मिरचीला.
सर आम्हाला पुरते सर शेतकऱ्याला
हा, याच्या खाली पुरत नाही आम्हाला भाव.
हा बाजार भाव असला ना मिरचीला तेव्हा मिरची पुरती, तशी मिरची पुरत नाही. 7 रुपये किलो ना लक्ष्मीला न्यायला लागतं. दैन बी होती कुणाची गाड्या पाण्यात सारं 1.5 रुपये किलो ना मिरची इथं भाड्याने न्यायला लागतं. 1.5 रुपये भाडं ना किलो समजा इथं आणायला लागते मिरची आम्हाला. भाडं 1.5 रुपये किलो ना इथं आणायला लागते. हा पोत्याचे 1 रुपये करतो. हा हा, मग ते असं बी हमेल बी काढते, बाकीच काय नाही.
आम्हाला हमाली काढते आणि.
तुमचं नाव काय दादा?
संतोष नागवे, खामखेडा.
कुठले आपण?
खामखेडा.
खामखेडा. बरं, तुम्ही यावर्षी किती मिरची लागवड केलेली आहे?
1 एकर.
1 एकर.
हा.
तर बरं, आता त्याचा सध्याची मार्केटला रेट चालू आहे, ते काय भाव गेली तुमची मिरची आतापर्यंत?
आता लोक गेली 32, 33, 35, 40. 40 वर नाही गेले अजून.
बरं, हे परवडते काय भावात?
40 परवडती, 30 नाही परवडत.
बरं आता
पूर्णच घ्यायला लागते 30 वरती. काय मग आता
बरं, एका समजा 1 क्विंटल मिरची तोडायची असेल तर किती खर्च आहे?
एक क्विंटल तोडायला 600 रुपये खर्च आहे जागेवर.
जागा आणि इथलं भाडं?
इथलं भाडं 2 रुपये किलो ना, 2 रुपये किलो 60 किलो 120, 120 आणि ते किती सांगितले मग 600, 600 आणि 720, 720 आणि 40 रुपयाचं पोतं, म्हणजे 800 रुपये खर्च एका क्विंटल.
बरं, पोते मागे. आणि औषधीचा खर्च किती येतो?
औषधीचा खर्च 300 रुपये टाकी एक परती टाकी, एका एकरला टाकी लागते 10, 3000 रुपये शिपणी, 8 दिवसाला 6 दिवसाला शिपणी घ्यायला लागते.
तर किती उरते तुम्हाला काय आता सध्या?
उरत काही नाही, खाऊन पिऊन बरोबर आहे.
तुम्ही कुठले भैया?
माझं नाव ज्ञानेश्वर मुकुंदा बावस्कर, राहणार देहेड, तालुका भोकरदन, डिस्ट्रिक्ट जालना.
बरं, तुम्ही यावर्षी एकूण किती मिरची लावलेली आहे?
मी एक एकर मिरची लावलेली आहे सर. त्याच्यामध्ये लालपरी आहे आणि तलवार आहे.
बरं, आज काय भाव गेले मिरचीचे?
आज सर मीडियम 35 रुपये, सुपर 40 रुपये.
बरं, हे जे भाव आहे ते पुरवडते का शेतकऱ्याला?
हे भाव पुरवडत नाही सर शेतकऱ्याला. कमीत कमी 5 ते 6 हजारापर्यंत प्रति क्विंटल भाव पाहिजे.
बरं, साधारणपणे 1 क्विंटल मिरची मागे किती खर्च आहे?
एक क्विंटल मिरची मागे साधारण 2000 रुपये खर्च आहे सर.
कारण मजूर आता मजूर सध्या 6 ते 7 रुपये किलो घेत आहे. पोत्याचा, वाहतुकीचा सगळं हे 1000 रुपये खर्च आहे आणि 1000 रुपये फवारणीचा खर्च, असा प्रति क्विंटल 2000 रुपये खर्च आहे.
आणि मित्रांनो, आपण हे बघू शकतो या ठिकाणी हे जाफराबादचं मिरची मार्केट आहे. त्या ठिकाणी खूप मोठं मार्केट मित्रांनो आहे. या ठिकाणी भोकरदन, जालनापासून या ठिकाणी जालना, बुलढाणा या भागातले शेतकरी या ठिकाणी मिरची घेऊन येतात. हा या तिकडे गाड्या लागलेल्या आहेत, बघू शकता आपण इकडे. खूप असं मोठं हे मिरची मार्केट आहे. आता इकडे हे बघा, या गाड्या इथं लावल्या आहेत समोर. आणि ते सध्या हे मिरच्यांची खरेदी चालू आहे. तर आज काय भाव आहे मिरचीचे, काय भाव आहे?
3000, 3500.
3000. सुपर?
सुपर 3500.
बरं, हा जो माल आहे हा कुठे जातो विक्रीसाठी?
हे बंगालला.
बंगाल.